Damini Shivajinagar 1 to control at location Tale Udyan, Tale Udyan. Damini Shivajinagar 2 मनुष्यबळ अभावी बंद आहे. दामिनी डेक्कन कॅरी ऑन.
शहर असो किंवा ग्रामीण भाग, महिला सुरक्षेचा मुद्दा कायमच ऐरणीवर राहिला आहे. त्यामुळेच महिलांच्या सुरक्षेसाठी कायम तत्पर असणाऱ्या दामिनी पथकाची स्थापना केली गेली. याच पथकातील एक sonali hinge हिने 12 वर्षांपूर्वी पोलीस प्रशासनात आपला प्रवास सुरू केला. सध्या ती पुण्यातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दामिनी पथकात कार्यरत आहे. सर्वसामान्य कुटुंबातून आलेली सोनाली हिने PSI होण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण केवळ अर्ध्या मार्कानं तिची ही संधी हुकली. PSI होता आलं नाही, पण पोलीस प्रशासनातच रुजू होणार असा तिचा ठाम निर्धार होता. तसं बाळकडूच तिला तिच्या कुटुंबातून मिळालं होतं. तिच्या याच प्रवासाविषयी तिने loksattaशी बोलताना सांगितलंय.
प्रत्येकाचं लहानपणापासून एक स्वप्न असतं की आपण आयुष्यामध्ये काहीतरी करावं. तसंच मी ए आणि बी प्लॅन असे दोन केले होते. एकतर मी स्पोर्ट्समध्ये असल्यामुळं माझी खूप इच्छा होती की मी इंडियाला रिप्रेझेंट करावं, कारण कबड्डी लहानपणापासूनच खेळत होते. मी किशोर नॅशनल आहे, कुमार आणि स्टेटपर्यंत मी खेळलेली आहे, पण स्टेटच्या पुढे मी जाऊ शकले नाही. पण माझ्या घरातच खाकी असल्यामुळं मला त्या खाकीचं अट्रॅक्शन निर्माण झालं की मी ही खाकी घालावी. त्यानंतर मग मी भरतीची तयारी केली. शिक्षण करता करता मी भरती दिली. ज्यावेळेस मी भरती दिली त्यावेळेस मी MCom first इयरला होते. भरती दिली आणि भरती दिल्यानंतरच मी माझं पुढचं शिक्षणही पूर्ण केलं. आता मी MPhil माझं झालेलं आहे फर्ग्युसन कॉलेजमधून. 2013ला मी MPSCची एक्झाम दिली होती. टार्गेट माझं PSIच होतं, पण त्यावेळेस आत्ता माझ्याबरोबरच्या ज्या आहेत माझ्या मैत्रिणी की ज्या नॅशनल प्लेअर आहेत आणि आम्ही एकत्र अभ्यास करायचो, आत्ता त्या API आहेत. त्यावेळेस मी PSI pre qualify झाले होते, मेन्सही क्वालिफाय झाले होते. ग्राउंडला मी 200 पैकी 200 मार्क्सही घेत होते, पण जे फायनल मेरिट लागतं त्यावेळेस मी 0.75 मार्कांनी, म्हणजे अगदी पूर्ण एक मार्क पण नाही, एवढ्या कमी मार्कांनी मी मेरिटमधून बाहेर पडले. ज्यावेळेस मी भरती झाले त्यावेळेस मला खरंच खूप आनंद झाला, कारण की खाकीचं अट्रॅक्शन होतं, कारण की बाबा माझे खाकी घालत होते, त्यामुळं मी पण खाकी घालावी हे स्वप्न होतंच माझं. त्यामुळे ते कुठेतरी सत्यात उतरल्यासारखं मला त्यावेळेस ते जाणवलं. पण इथून पुढं आपली ओळख ही आपल्या नावामुळं नाही, तर आपली ओळख ही आपल्या कार्यामुळं झाली पाहिजे, आपल्या कामामुळं लोकांनी आपल्याला ओळखलं पाहिजे, एवढंच डोक्यात टार्गेट ठेवलं. आणि योगायोगाने ज्यावेळेस मी ट्राफिक केलं, कोंढवा केलं आणि आता शिवाजीनगर या ठिकाणी योगायोगाने दामिनीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली.
दरम्यान दामिनी पथक हे महिला सुरक्षेबरोबरच त्याबाबत जनजागृती करण्याचं देखील काम करतं. शाळा, महाविद्यालयांमध्ये यासाठी व्याख्यानं आयोजित केली जातात. त्यामुळे कशा प्रकारे अत्याचाराच्या घटना उघडकीस येतात याबद्दल देखील सोनालीनं सांगितलंय.
म्हणजे मीच नाही, अशा Pune शहरामध्ये जेवढ्या दामिनी मार्शल प्रत्येक पोलीस स्टेशन अंडर काम करतात, प्रत्येक दामिनी मार्शल ही स्कूलमध्ये जाऊन गुड टच बॅड टच सांगत असते. आणि असंच मी एका शाळेमध्ये गुड टच बॅड टचची माहिती दिली होती. त्यावेळेस त्या मुलीने तिथल्या मुलींना म्हणजे अगदी आम्ही समोर घेऊन की गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, असं प्रॅक्टिकली त्यांना दाखवत होतो. त्यामुळे त्या सदर मुलींना माहिती झालं की गुड टच बॅड टच काय होतं. बऱ्याच वेळा काय होतं की आपले पालक सुद्धा आपल्या मुलांना गुड टच बॅड टच काय हे सांगत नाहीत. पण ह्या गोष्टी मला तरी वाटतं की शिक्षणापेक्षा ह्या गोष्टी आता सध्या जास्त महत्त्वाच्या आहेत की आपल्या पाल्यांना गुड टच बॅड टच करणं हे फार गरजेचं आहे. ज्यावेळेस त्या शाळेमध्ये आम्ही गुड टच बॅड टचची माहिती दिली, असाच को ॲक्सिडेंट त्या एका मुलीच्या बाबतीत घडला होता की साधारणतः ते आजोबा 71-72 वयाचे असतील, त्यांची मिसेस ही परदेशी गेली होती आणि ते एकटेच होते. तर ती मुलगी ज्यावेळेस खाली पार्किंगमध्ये खेळायला यायची त्यावेळेस त्या आजोबांनी तिला बोलून मग तिला असं कुठेतरी स्पर्श कर वगैरे, पण तिला माहिती होतं की गुड टच म्हणजे काय आणि बॅड टच काय. तर त्यावेळेस ती त्या आजोबांना बोलली की तुम्ही मला हा बॅड टच केलेला आहे, मी माझ्या आईला ते सांगणार आहे. त्यावेळेस तिने सदर घटना जाऊन तिच्या आईला पण सांगितली आणि दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यानंतर प्रिन्सिपल मॅडमला सुद्धा सांगितले. मग सदर मी पण त्या ठिकाणी गेले आणि सदर इस्माविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई पण केलेली आहे. हा एक ॲक्सिडेंट ह्या मुलीच्या बाबतीत घडला होता, पण गुड टच बॅड टचची माहिती दिल्यामुळे त्या मुलीला त्या गोष्टी माहिती झाल्या. तर मी सर्वांना हेच सांगेल, प्रत्येक पाल्यांना हे सांगेल की आपल्या मुलांना तुम्हाला जरी काही गोष्टी सांगता नाही आल्या तर बॅड टच गुड टच किंवा त्यांच्या उपयोगी काय आहे हे तुम्ही त्यांना सांगणं खूप गरजेचं आहे.
8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जात आहे. या निमित्ताने महिलांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान केला जात आहे. मात्र केवळ महिला सक्षमीकरणच नव्हे, तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अधिक उपाययोजना करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.